विथ शिरई दे ना अशी 2 मिनिटं.
गोळ दे गोळ, दोन्ही घेऊन करते. गोळची अवस्था काय, तोडून टाकलं मी.
गाईज, तुम्ही बघू शकता चिंटू कशी रेडी झाली आहे कारखाना साफ करण्यासाठी.
गोळ तुटून गेलाय त्याच्यात, तरी पण आता ऍडजस्ट करायचं.
बिचारा.
बांधाबांधी करून.
आजारी म्हातारा झालाय.
<laughs> नाही नाही, अजून तरुण आहे.
असा मस्त पदर खोचलाय. कर सुरुवात, चल.
चला मग काय आता गंगूबाई, चल बाई तू.
I am not Gangubai.
Tu Thakubai, मग मी गंगूबाई.
I am not Thakubai with Gangubai.
एवढे त्याच्या मागं कष्ट आहे एका व्हिडिओ मागं.
लॉक करणं मग आडवाच धरू का ग मोबाईल? उभा नको धरू.
नाही, एका व्हिडिओ माग किती कष्ट आहे, एवढे एवढं काम आवरायचं.
अजून?
अजून लई कष्ट आहे सांगायचे ठरले तर. अजून एडिटिंग, अजून वेळात वेळ काढून स्वराजपासून मोबाईल वाचून एडिटिंग मग.
मेन पार्ट एडिटिंग मंदाबाईला घेऊ का?
<laughs> नको, माझा व्हिडिओ डायरेक्ट मिलियनमध्ये जाईल.
<laughs> तो उसे ले जाएगी. नंतर स्वराज असं म्हणेल, चलो बुलावा आया है.
चलो मुझे लेने को आया है.
माता ने बुलाया है. कसं फरा फरा आणि खरा खरा.
फरा फरा आणि रपा रपा. मी कॉमेडीवाले करायचे म्हणतात लई आपल्या इथं, पण ते लईच पालतात म्हणतील आपल्याला.
केस वर बांधले असते, तुला कम्फर्टेबल झालं असतं ना झाडायला.
हो, लोकच नाही.
डोकंच चालत नाही, एवढे केस धुतलेत आणि कशासाठी ते धुळीत झाडण्यासाठी. तुला म्हणलं डोकं आणि तोंड बांधून पॅक कर, पण नाही.
ओढणी नाही ना आणली.
ही घ्यायची की.
नको, ती जाऊ दे तुझ्या.
जाय तिकडं निघ.
तू दररोज दररोज अशी माझ्यासोबत राहिली ना माझ्या.
तू हे का आणलं होतं इथं? का कोणाचा बर्थडे सेलिब्रेट करायचा होता?
ते आपलं मशरूम आहे ना ड्रायवालं बरं का, मुंबईला चाललं होतं. त्याच्यासाठी बॉक्स पाहिजे होतं आणि बॉक्समध्ये ते होतं साहित्य. त्या साहित्याने जुन्या आठवणी नवीन केल्या.
तुला खरं सांगू, मला कारखान्यात येऊशी वाटत होतं, पण मी येत का नव्हते?
एका गोष्टीमुळे.
धुळीमुळं.
अयो.
हे बघ, माझा बड्डे येतोय.
येस गाईज, तिचा बर्थडे येतोय.
लवकरच.
लवकरच, पण बर्थडे डेट नाही सांगायची.
कशी birthday girl?
My birthday girl.
अशीच ना?
येस.
हो. मेरा बर्थडे कमिंग सून. अजून लय लय, पण खुश नाही वाटत, नको.
कुछ राज तो है इसके पीछे.
देखने वाला ही रोएगा, हम भी रोएंगे. हे कुठे ठेवायचं? हे झाकून टाकायचं का? ते मी झाकीत. ओके. हे मशीन फेकून द्यायचं.
डब्बा घे की घरी.
तुझं मेकअपचं साहित्य ठेवायला का माझं? माझं म्हणजे तरी नाही करणार. समजलं तुला बबडे?
Yes, I can understand.
हे लपून ठेवायला लागल, नाही तर उद्या लोक आले का ते पहिले हॅपी बर्थडेच करते. तुला मेरे बच्चे का बर्थडे है. फनसे ते घरी न्यायचं.
तर नेऊन पण उपयोग नाहीये काही. ते ऑलरेडी आपण त्याच्यातून हवा जात होती ते काय म्हणता, टू वे टेपने चिटकू चिटकू हे केलं.
अगं आठवण राहील ना तुला येडे.
मला नको आठवण, मी खूप
तू रडली आठवणीच्या, काय म्हणत्या, आठवणी आठवणी काढू काढू.
हा याच्यातून गेलेली. आठवण. हे कसे बॅनर लावलेत ना, ते बॅनर एक पडले, ते लावायला लागल वरती चिटकवायला.
अय्यो, किती काम आहे म्हणजे मस्त एक मिनिट.
हा भुसा गाईज, ज्याच्यामध्ये आम्ही मशरूमचे बेड भरतो. नेटची घडी घातलेली होती, परत विस्कटवली. आता हिच्या
अगं ते दिसल ना, चांगलं दिसलं पाहिजे ना.
जीवापेक्षा जास्त जड ते नेट आहे.
मी असे उद्योग करते ना.
आणि असे उद्योग करते. येणे त्याची सवय लागलेली ना प्रत्येक गोष्टीमध्ये.
तू तर काय मदत करत नाही.
नाही, आज मी नाही करणार.
का, तुझा बर्थडे आहे?
Yes, today is my birthday.
पण मी सेलिब्रेट नाही करणार.
अरे तू साधी स्टोरी पण नाही ठेवली माकडा.
कोण आहे तू?
काय तुझ्याकडून एक्सेप्टेशन ठेवायचं आणि तू काय करते?
सोन्याची चैन तू माझी.
गाईज, मी हिला विचारलं ह्या वर्षी तुला तुझ्या बर्थडेसाठी काय गिफ्ट देऊ बर्थडेला. ही मला बोलते सोन्याची चैन. आता सोन्याची चैन जर हिला दिली
मी कुठं जाईल?
तर मी कोणाच्या तोंडाकडं बघायचं?
तू बघ.
बघ, मी ती चैनच बघत राहीन सारखी.
तू देऊन पाहिजे ना मला पण.
बघ हं, माझं डोकं फिरलं तर मी देईल पण.
चालेल मला.
चालेल तुला?
चालेल, सोन्याची चेन भेटल्यावर चालेल.
चालेल सगळं.
अख्खं डोकं नाही, अख्खी तू फिर, काय अडचण नाही. फक्त चेन दे. अरे आयुष्यभर मी तुला विसरणार नाही डायरेक्ट, माहिती का? म्हणजे आता पण नाही विसरणार, पण तशी आयुष्य कुठं फेकायची?
एका कोपऱ्याला ठेव की तिकडं. ते दार पण उघडावं लागल ते सरन ते आल्यानंतर, तिथे नको ठेवू.
मग नीट ठेवू का त्यात?
हा.
बली बली बाहुबली.
जिओ रे बाहुबली.
अगं माहिती तुला दिसत नाही का?
काय?
इथे एवढं झाड आहे, मला सांगायचं ना.
आता खूप दिवस झाले कारखाने बंद होते, त्याच्यामुळे जाळं तर असणारच.
गाईच मी इथे 4-5 दिवसापासून आले नाही तर लगेच जाळं झाले बघा. म्हणजे किती काम करायला लागतं मला, पण मी चुकारपणाच करते.
घरातलं काम प्लस कारखान्याची साफसफाई प्लस बेडकडे पण लक्ष द्यावं लागतं.
ऐक मी तू बोलतीये.
खूप कष्ट आहे गाईज हिच्या मागे, हिच्या जीवापेक्षा जास्त हिला काम असतं.
तुलाच ग माही काळजी तुलाच.
त्याच्यामुळे मला ही साधी फक्त एक गल्ली म्हणली तरी चालेल ना ग?
अगं एक घर बोल ना.
हा, पण ही मला दोन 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 दिवस भेटत.
गाव लो गाव. दोन ठिकाणी राहतो गाव.
आम्ही थोडक्यात जवळच राहतो, पण ही मला भेटत नाही, दोन दोन दिवस होऊन जातं कधी कधी.
कळलं नाही पाहिजे मी कुठे. ते आल्यानंतर विचारले हे काय, मग काय सांगायचं?
ते म्हातारे झालेले बेड गाईज, बेड पडलेत.
पडले पडले पडले, कष्ट वाया गेले. आ लागलं ग.
आणि त्या गोष्टीची हिला जरा सुद्धा लाज वाटत नाही.
कसली?
तुम्हाला दोन दोन दिवस भेटत नाही त्याची.
आता त्याच्यात चूक कुणाची?
तुझी.
तूच तर सांगते मला एवढे काम आहे.
हा मग ठीक आहे ना, असतात तुला काम, मी कुठे नाही म्हणते.
ते डायरेक्ट काम आहे.
मी कुठे नाही म्हणते ग तुला काम. हा <laughs> काडी होती, घाबरली काय होती, पाल होती, तुझी मैत्रीण होती ती.
पाल होती. You shut up.
I am not shut up, you shut up.
हे देऊ का फेकून माणसं?
You ना. हा तुझे फेकून देईल तुला.
अगं त्याच्यात किडे झाले का? तिथं पण किडे.
आणि ते ओलं होतं त्याच्यामुळे.
हे बघा एवढं घेऊन चालले मी आता घरी, त्याच्यातच जाऊन बसते.
मशरूम त्या साईडला आहे. मशरूम दाखव गं. मशरूम तिकडे आहे आणि हे इकडे, त्यामुळे ते तुम्हाला बघायला भेटत नाही.
चला गाईज, आपण मशरूम बघूयात.
हे भूस भरू का घ्यायचा? सुकली नाही का तिथं?
हे घे ना.
तेवढंच बाकी.
पुठ्ठा घे की पुठ्ठा. खूप कष्ट आहे, खूप कष्ट, खूपच.
चिंटू ताईंचं. शिवाबा लय धूळ आहे.
अरे हळू यार, तू हे कर ना.
कॅमेरा कसे आहे?
खूप धूळ झालेली. बाहेर तुम्हाला एक गंमत दाखवू का? चिंटू आहे त्या साईडला, आपण आलो ह्या साईडला. जाम मेहनत घेते गाईज ही कारखाना स्वच्छ करण्यासाठी.
आता साहेब येणार आहे ग. साहेबांना काय माहिती आता मागे एवढी मेहनत.
मला जाम किवळती ग तुझे. वाईट पण तेवढंच वाटतंय की तू एवढ्या धुळीत काम करतीये. चालली का काय सोडून? आली आली.
लय धूळ आहे बाई.
नीट कर की, नीट कर ना. आई शपथ लागल.
आपण प्रँक कॉलचा व्हिडिओ काढायचा नको? हम्म? बजरंग बली की जय.
मैं हूँ, तुम देखते हो दूसरी क्या?
तूच का गती इन्स्टाला हाय पूनम, हाय पूनम अशी करत नाही, सॉरी, हाय मी तुमची सर्वांची लाडकी पूनम, #नाशिककर. कशी झाडतीये.
तीच ती.
नेट झाड. लग्न झाल्यानंतर सासू म्हणायला नको, तुझ्या आईच्या घरी तू अशीच झाडत होतीस का? तुझ्या आईने तुला असंच झाडायला शिकवलं का?
माहिती माझं पहिले एक वाक्य काय राहायचं, तुम्ही हिला काही करायला लावा, हिला सगळं जमतं, फक्त तिला परमिशन नाही. ती म्हणजे कुणाला?
मला.
काय माझं वाक्य राहायचं ना? म्हणजे आता राहतं, पण आता वहिनी होती तेव्हा जास्त राहायचं. असं मनात राहायचं. आता नुसतं बोलायला राहिलं. तेव्हा अपेक्षा होती ना, आता अपेक्षेचा भंग झालाय.
यार, तुझी वहिनी लय भारी होती. तुझी वहिनी, तुझी वहिनी, तुझी वहिनी ती माझी कोण?
समजलं.
आई.
मला तर वाटतं हे पेटून द्यावा, पण एकदा मम्मीला विचार.
करशील, करशील, तू तुझ्या मम्मीचं नाव 100% उज्ज्वल करशील. सासरी तर 100% करशील.
एक बार इधर से आ जाओ, मुझे दिखाओ. काम केल्यानंतर आहे बरं का, मी एवढं धूळ आहे, तेवढा कचरा बिचरा.
साईचा लुक.
तर तिकडं मशरूम आहे साईडला आणि इकडं भूस राहतं, मशरूमसाठी लागतं ते. नाहीतर ते म्हणाल मशरूमला एवढं धूळ चालती का? तर मशरूमला बिलकुल पण धूळ चालत नाही. मशरूमला चप्पल घातलेली पण चालत नाही. आम्ही एवढी काळजी घेतो. फक्त इकडे साईडला एक भूस आहे, तिथे एवढी धूळ जाते. आणि बऱ्यापैकी आमचा मशरूमचा प्लांट म्हणजे काही 25 दिवसांचा, काही 30 दिवसांचा, काही दीड महिन्याचा राहतो ना, तो आत्ताच संपलेला आहे आणि आता आपल्याला नवीन मशरूम भरायचे आहे. त्याच्यामुळं आम्ही कारखान्याकडे म्हणजे मशरूम प्लांटकडे लक्षच देत नव्हतो. आणि आत्ता कुठं उद्या व्हिजिटला येणार आहे, त्याच्यामुळं पण आणि आपल्याला आता उद्या परवापासून नवीन बेड भरायचे, म्हणून ही नवीन सुरुवात चालू आहे.
स्वच्छ शीघ्रम.